नमस्कार, कसे आहात सगळे? बघता बघता 2050 आलं. खूप वर्षापूर्वी आपण भेटायचो, पिकनिक ठरायच्या, सोबत पिकनिकला जायचो, खूप मजा यायची. हा, नंतर आपलं पिकनिकला जाणं बंद झालं. प्रत्येकजण आपल्या कामात व्यस्त व्यस्त होणार म्हणा, प्रत्येकाची आपली फॅमिली होती. पण थोडा वेळ काढून भेटू शकलो असतो, नाही का? आज एवढं वय झालं, या वयात म्हणतात लोकांना आठवणींचा सहारा असतो. आपल्याकडे मुळात आता तेच नाही. आहेत म्हणा आठवणी आपल्या परिवाराच्या, आपल्या कामाच्या, आपल्या व्यापाच्या, पण मित्रासोबतच्या आठवणी त्या नाहीत आता. त्या आठवणी जगायच्या राहून गेलो मित्र. आपण सोबत असतो, खूप मजा केली असती. तरुणपणात विचार केला होता की इतके म्हातारे होईपर्यंत आपण भेटू, हातात काठी घेऊन कोणाला चालता येईल नाही येईल त्याच्यापर्यंत पोचू. देवाच्या कृपेने अजूनही चालता येतं आहे म्हणा, पण मित्रांची घरं दूर झाली. कोणाचं कोणाला भेटणं नाही, कोणाचा कोणाला फोन नाही. असतो म्हणा बड्डेच्या दिवशी वगैरे, पण तो तेवढ्यापुरता. खूप मजा केली असती, खूप पिकनिका केल्या असत्या, एकमेकाची थट्टा मस्करी केली असती, चिडलो असतो, भांडलो असतो. त्या भांडण्यात, त्या चिडण्यात एक वेगळाच आनंद होता. अजूनही तो आनंद आठवतो पुसटसा, कारण खूप वर्ष झाली कोणाचं कोणाला भेटणं नाही. खरं आहे, वारंवार भेटलं गेलं पाहिजे. थोडी औषधं कमी घ्यायला लागली असती आता, नाही का? मित्र आपण भेटत राहिलो असतो. ते बोलतात ना की हसल्याने आयुष्य वाढतं. परिवारासोबत हसतो, पण मित्रासोबतचं हसणं, त्यांच्यासोबतची मस्ती, त्यांच्यासोबतचं खेळणं, ते औरच. तुम्हाला सांगायला नको म्हणा, आपण सगळं ते एकत्र अनुभवलं आहे. फक्त एवढंच की नंतर ते अनुभवाचं राहिलं.